आजच्या उस्मानाबादमधील महत्त्वाच्या बातम्या खालीलप्रमाणे आहेत. धाराशिव जिल्ह्यात पूरपरिस्थिती निर्माण झाली असून हजारो नागरिकांची घरे पाण्याखाली गेली आहेत. एनडीआरएफ आणि स्थानिक प्रशासनाने बचाव कार्य सुरू केले आहे. बीड, धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यांमध्ये राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद बलाची एनडीआरएफ पथके तैनात आहेत. एनडीआरएफ जवानांनी अनेक नागरिकांचे जीव वाचवले आहेत. शाळा आणि महाविद्यालयांना पावसामुळे सुट्टी देण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी मोठा आर्थिक नुकसान भोगला असून अनेक तलाव आणि धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नाशिक आणि मराठवाड्या भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. जिल्ह्यातील मुख्य नदी आणि बंधाऱ्यांवर पाण्याचा पातळा वाढला असून काही पूरग्रस्त भागांमध्ये स्थलांतरही करण्यात आले आहे. लोकांच्या जीवनावर मोठा परिणाम झाला असून वाहतूक आणि संपर्क मार्ग अडथळीत झाले आहेत. स्थानिक आमदारांनी आणि प्रशासनाने पीडितांना तातडीने मदतीचे आश्वासन दिले आहे. दुर्घटनांच्या आणि पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर प्रशासन सतर्क असून पुढील 2 दिवसांसाठी मराठवाड्यात मुसळधार पावसाचा इशारा मिळाला आहे.